सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत भारा भागवत लिखित फास्टर फेणे ची काश्मिरी करामत हे पुस्तक. मागच्या भागात आपण बघितलं की अनवर आणि बन्या म्हणजे फास्टर फेणे त्या झाडांवरती होते आणि खालच्या त्या रानातल्या पाचोळ्यांवर पावलं वाजलेली त्यांना ऐकू आली. कोण येत होतं बरं त्या झाडाच्या रोखानं, बघूया आता. मिनिटभराने एक व्यक्ती येऊन झाडाखाली उभी राहिली. अनवरनं यत्किंचितही आवाज न करता हलके सोडवून खाली पाहिलं. तोच तो उंचाडा हेर खाली उभा होता. उजव्या हातावर त्यानं रुमाल बांधला होता. रुमालावर रक्ताचे डाग होते. अनवरची नजर आपसूक आपल्या डाव्या हातातल्या एअरगनकडे वळली. या बंदुकीनं नुसतंच पिस्तूल पाडलेलं नाही, तर या बदमाशाचा हातही थोडाफार जायबंदी केला आहे म्हणायचा. गुड. पण पण या नापाक आदमी यहाँ खडा होकर क्या कर रहा है? एखाद्या पुतळ्यासारखा स्तब्ध उभा होता. तो कुणाची तरी वाट बघत असावा. हात मागे नेऊन त्यानं झाडाचं खोड धरलं आणि मग पुढे मागे, डावीकडे उजवीकडे त्याची नजर घारीसारखी फिरली. नंतर त्यानं दृष्टीवर नेली. अनवर चटकन मागे झाला. बंदूक धरणारा हातही त्यानं मागं ओढला. फक्त झाडाच्या खोबणीतला उजवा पंजा मात्र त्यानं आणखी घट्ट आवळला. उंचाडा तेवढ्याच झाडापासून दूर झाला होता आणि सभोवार निरखून पाहत होता. आपली काहीतरी चूक झाल्याचं त्याच्या लक्षात आलं असावं, कारण त्याने मान हलवल्यासारखं केलं आणि तो दोन्ही बाजूंच्या झाडांकडे निरखून पाहत पुढे निघून गेला नदीच्या दिशेनं. तो दृष्टीच्या टप्प्याबाहेर जाताच अनवरने अंग सावरलं आणि झाडाखाली उतरण्याची तयारी केली. चढण्यापेक्षा उतरण्याचं काम अगदीच सोपं होतं. दोन तीन झेपातच त्यानं ती सर्वात खालची आडवी फांदी पकडली. तिथे उभे राहताच त्याची दृष्टी त्या विस्तीर्ण ढोलीकडे गेली आणि क्षणार्धात त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. ढोलीतून फणा बाहेर काढून एक काळा कभिन्न नाग स्थिर नजरेनं त्याच्याकडे पाहत होता. विषारी दातांमागून वातीसारखी बारीक जीभ लवलवत होती. अनवरला आता घाम फुटला. उभ्या उभ्याच अंग न हलवता त्यानं बुबुळं खाली करून पाहिलं. छट! खाली वाकडा तिकडा खडक होता आणि उंची पण बरीच होती. जमिनीवर उडी टाकायची तर फांदीवरून आणखी खाली सरकायला हवं होतं. आणखी खाली म्हणजे ढोलीच्या दिशेनं, त्या जिवंत मृत्यूच्या जबड्यात. अनवर आणि नाग एकमेकांकडे कितीतरी वेळ निश्चल नजरेने पाहत होते. अनवरचा सर्पाशी नजरबंदीचा खेळ चालू असताना तिकडे फास्टर फेणेनी एक अजब देखावा पाहिला होता. नदीचा आणि पुलाचा नाही, ते दृश्य केव्हाच पाहून त्यानं आत्मसात केलं होतं. सुमारे फर्लांगभर अंतरावर पुलाचे अर्धवट रचून झालेले ते बांधकाम, नदीच्या उंच काठावर उभ्या असलेल्या प्रचंड याऱ्या, जुना चुना खडकी रेती अवाढव्य त्यांचे ढीग, पाण्याचे मोठमोठे हौद, सिमेंट गाळणाऱ्या भल्या मोठ्या चाळण्या, डोईवर घमेली वाहून इकडे तिकडे नेणाऱ्या स्त्री पुरुष कामगारांचा तांडा, त्यांच्यावर देखरेख करणारे ते अंमलदार, ते सारे त्याला बघायला मिळाले होते. कामगार लोकांच्या आपसातल्या बोलण्याचे मंद आवाजही अधूनमधून कानावर पडत होते. शब्द मात्र उमगत नव्हते. अन्वर, त्याने हाक मारली, पण अन्वरकडून उत्तर आलं नाही. बन्याची चपळ नजर खूप भिरभिरली, पण मनसूर चाचा मात्र त्याला कुठे दिसले नव्हते. डोळ्यांवर येणारा सरळ उन्हाचा तडका टाळून त्याची नजर त्यांना शोधायचा पुन्हा पुन्हा प्रयत्न करीत होती. पुलाखालच्या कमानीकडे त्याने पुन्हा पुन्हा रोखून पाहिलं, पण तिथे त्याला संशयास्पद असं काही आढळलं नाही. नदीच्या पात्रातून कितीतरी नावा ये जा करीत होत्या. दोन्ही तीरांना टेकून हाऊसबोटी उभ्या होत्या. पण हे दृश्य झेलम नदीत नित्याचं होतं. नदीचा अलीकडचा काठ त्याला इथून स्पष्ट दिसत नव्हता, पण काठालगत डुंबणारी माणसं दिसत होती आणि प्रवाहात काही धोतरे पातळे तरंगत होती. त्यावरून तिथे आंघोळीचा आणि धुण्याचा राडा सुरू असावा असा अंदाज करणं कठीण नव्हतं. किंचित कंटाळून बन्यानं खाली नजर वळवली आणि तो एकदम सपापला. ज्या झाडाच्या शेंड्यावर तो बसला होता त्याच्या तळाशी काहीतरी खसखस होत होती. एक माणूस झपाट्यानं या वृक्षाकडे येत होता. झाड ओळखल्याचा भाव त्याच्या मुखावर झळकला होता, पण ताबडतोब आपली गती वाढवून तो झाडाखाली येऊन उभा राहिला. बन्यानं पटदिशी मान मागे घेतली आणि एक आवंढा गिळला. उंचाडा, तो आपल्याशीच पुटपुटला. अन्वर का नाही आला अजून? पण अन्वरबद्दल विचार करायला वेळ कुठे होता? खाली उभा असलेला उंचाडा काय करतो हे पाहणं अधिक महत्त्वाचं होतं. झाडाला टेकून उंचाड्याने दोन्ही हात डोक्यामागे नेले तेव्हा त्याला त्याच्या उजव्या पंजाभोवती गुंडाळलेले रुमालाचे बँडेज स्पष्ट दिसले. गुड, असं म्हणून बन्याने खालचा ओठ दातांनी दाबला. कुणाची तरी वाट बघतोय असं दिसतंय, तो पुटपुटला आणि तो स्वतःही पुढे काय घडतं याची वाट बघू लागला. पाच दहा मिनिटात सभोवतालच्या झाडीतून एक एक करीत पाच सहा माणसं लपत लपत त्या वृक्षाकडे आली आणि उंचाड्यासमोर निमूटपणे उभी राहिली. त्यातले दोन चेहरे फास्टर फेणेला पाहिल्यासारखे वाटले. बरोबर, शहाच्या मिठाईच्या दुकानात कामाची चौकशी करून आलेले ते बेकार इसम होते. म्हणजे पहिल्या पहिल्या नगांपैकी दोन. नंतरच्या बहुतेकांना मनसूर चाचांनी पोलिसांना हवाली केले होते. त्या सहा जणांना उद्देशून उंचाडा आता भाषण करीत होता, पण त्यातला शब्दनशब्द फास्टर फेणेच्या टवकारलेल्या कानांना ऐकू गेला. होश में रहना, पोलिसांना संशय आलेला आहे. तुम्हाला सावध राहून काम करायला हवं. फते केलीत तर बक्षिसी दुप्पट देऊ, पण दगाफटका केलात.
तर तुमची गय होणार नाही. हे बोलताना त्यानं डाव्या हाताचं एक बोट सफाईनं स्वतःच्या गळ्यावरून फिरवलं. त्या सहाही भाडोत्री इसमांनी ते पाहिलं, पण कोणाच्याही चेहऱ्यावर काहीही फरक पडला नाही. एकतर ते पक्के बेडर असावेत किंवा भीतीने आधीच त्यांना ग्रासलेलं असावं. माल आणलात? उंचाड्यानं एकदम सवाल फेकला. आणला, एक आवाज. ठीक, लपवलायत ना ठीक? झडती होईल बरं? हां हां, एक दोन आवाज. अच्छा, जा तर कंत्राटदाराला भेटा, तो तुम्हाला काम देईल. तुम्ही आमचं काम करा. याद रखना, झडती होईल तेव्हा माल नीट लपवायला हवा. जमलेल्या लोकांनी एकमेकांकडे अर्थपूर्ण नजरेनं पाहिलं. एक दोन डोळे मिचकलेही, पण त्या नजरानजरीचा अर्थ बन्याला कळण्यासारखा नव्हता. ठीक आहे, जा तुम्ही, लवकर भरती व्हा, नाहीतर तुमचा नंबर हुकेल. सहाही जण आले तसे निघून गेले. फास्टर फेणेचा ऊर धपापत होता, तरी त्यानं डोळे फाडून मान पुढे वाकवून त्या सहा माणसांच्या छब्या आपल्या मनाच्या क कॅमेऱ्यात टिपण्याचा प्रयत्न केला. मग तो झर झर झाड उतरून खालच्या फांदीपर्यंत गेला आणि उंचाडा इसम झाडाखालून दूर होण्यापूर्वीच एक माकड उडी मारून त्याच्या खांद्यावर स्वार झाला. लगोलग त्याच्या गळ्याभोवती आपल्या हडकुळ्या तंगड्यांची जबरदस्त मिठी त्यानं आवळली. त्याचवेळी त्याच्या डाव्या खांद्यावरून आपलं डोकं पुढे नेऊन बन्यानं त्याच्या डाव्या हाताचा कडकडून चावा घेतला. अगदी विंचवाचा दंशच जसा काही. ओ या आकस्मिक हल्ल्यानं बावचळलेल्या उंचाड्याचा तो डावा हात हल्लेखोराची तंगडी पकडण्यासाठी पुढे झाला होता, पण त्या झोंबऱ्या दंशाने क्षणात रक्तबंबाळ होऊन तो थरथरत मागे झाला. बन्याचा उजवा हात स्वस्थ नव्हता. पॅन्टीच्या खिशातून त्यानं पिस्तूल बाहेर काढलं होतं आणि क्षणाचीही उसंत न खाता त्याच्या डोक्यावर रट्टे हाणायला सुरुवात केली होती. आ छोड दो शैतान, मला शैतान म्हणतोस हलकटा? उजव्या हातानं फटके मारीत असताना फास्टर फेणेच्या तंगड्यांची मगरमिठी मात्र यत्किंचितही सैल झाली नव्हती. छोड छोड बोलता हूँ सला, पहले यह बता दो कि माल किधर छिपाया है, कुठे लपवलायस माल, बोल. बताता हूँ, पहले छोड़ दो. नहीं, पहले बताओ फिर छोड़ता हूँ, बोल बोल. आणि प्रत्येक बोल बरोबर एक एक रट्टा. बदमाश माणसा, तुझंच पिस्तूल आहे हे आणि ते वापरायचं नाही असं मनचू मनसूर चाचांनी बजावलं असलं तरी ते असंही वापरायचं नाही असा त्याचा अर्थ नाही.
फास्टर फेणेनं हात दुखेपर्यंत थडा थडा मार चालू ठेवला. मग मात्र खरोखरीच त्याचा वाळकुडा हात दुखू लागला. बोल बोल बोल. अच्छा तो सुन, त्या लोकांनी घातलेल्या कपड्यांच्या शिवणीत कडेकडेनं भरल्या आहेत डायनामाइटच्या कांड्या. ठीक, बन्यानं तंगड्यांची मिठी सैल करीत म्हटलं आणि त्याच क्षणी त्याची नजर पळण्याची वाट शोधू लागली. बन्या उर्फ फास्टर फेणे याला आपल्या शक्तीचा अंदाज नव्हता असं नाही. फार वेळ या धटिंगणाला आपण रोखू शकणार नाही हे तो पुरतं जाणून होता. फार कशाला, आत्ताच त्याचे हात आणि पायही चिक्कार दुखू लागले होते आणि तो धटिंगणही या बाळाची ताकद पुरती ओळखून होता. या वाह्यात पोरानं आपला गळा कितीही दाबला आणि त्यामुळे आपलं थोबाड कितीही काळं निळं झालं आणि डोळे बैदुलांसारखे बाहेर आले तरी आपला जीव घ्यायला ही पोरं धजणार नाही हे त्याला पुरतं माहिती होतं. उलट याच्या मगरमिठीतून सुटलो की आपणच याला आवळून याचा पुरेपूर बदला घेऊ, त्याला जीवेच मारू आपण. मनाशी ही योजना पक्की आखूनच बेदरकारपणे त्यानं आपलं गुपित फोडून टाकलं. त्यामुळे आता फास्टर फेणेने पाय मोकळे करून त्याच्या खांद्यावरून उडी मारली. तेव्हा तो पूर्ण सावध होता. त्याच्या मत्थड डोक्याने बराच मार खाल्ल्यामुळे डोळ्यांपुढे काजवे चमकले होते खरे, पण पुरती अंधारी आलेली नव्हती. बन्याच्या झटपट पलायनाने तो चुकला नाही. बन्या पळणार एवढी कल्पना त्याला होतीच, फक्त कोणत्या दिशेने पळणार एवढंच पाहायचं होतं. आता क्षणार्धात त्यानं बऱ्याच गोष्टी केल्या. आपले भणभणणारे मस्तक हलवून ताळ्यावर आणलं, झिडझिडणारे हात थडाथड झटकले आणि फास्टर फेणे गेला होता त्या दिशेनं वाघासारखी उडी टाकली. पण फास्टर फेणे हरणासारखा पळाला होता. त्यानं पाच सहा झाडांना पटापट प्रदक्षिणा घालून उंचाड्याला चक्रावलं. दोन तीन मिनटं या लपंडावात निघून गेली. मग एक झडप घालून उंचाड्यानं आपल्याला रक्ताळलेल्या हातांनी बन्याला सरळ उचललं आणि मघाशी त्यानं त्याला आवळलं होतं तसं आता त्याला उराशी घट्ट आवळून तो उड्या मारीत नदीकाठाकडे निघाला. काठापर्यंत म्हणजे कड्यापर्यंत. होय, नदीचा हा काठ नदीच्या पात्रापासून जवळजवळ सत्तर फूट उंचीवर होता. उघडा बोडका काळा कभिन्न कडाच होता तो. खाली पाहिलं तर डोळे फिरतील अशी ती भयानक उंची होती. खाली नदीचं पाणी जुळूजुळू वाहत होतं. त्यात काही माणसं आंघोळी करीत होती, हा काही कपडे धुवत होती. वारा धोधो वाहत होता. काही काटेरे काटेरी झाडं उंच कड्याला मध्येच कुठेतरी बिलगलेली दिसत होती. त्या झाडावर चार दोन बगळे हवा खात बसले होते. वाऱ्याचा मोठा झोत आला की काटेरी फांद्या वाकत पुन्हा वर येत आणि बगळ्यांना त्या झोक्यांची मजा वाटे. पण फास्टर फेणे काय, त्याला थोडीच मजा वाटत होती. उंचाड्यानं त्याला हातावर उंच धरून उचललेलं तेव्हा त्याच्या गोठत चाललेल्या काळजातही असेच हेलकावे बसले. दोन्ही ओठ त्याने घट्ट मिटले. बडे बहादूर समजते हो नहीं, अब ले लो तेरी बहादुरी का बदला. उंचाडा खिचडला. अब ले लो तेरे भगवान का नाम. आता आमचं सिक्रेट सांग तुझ्या त्या झेलम मातेला. भन्याला कुणी सांगायला नको होतं, त्याला अगोदरच मारुती आठवला होता. शेवटच्या हेलकाव्याबरोबर उंचाड्यानं ते शेवटचे वाक्य उच्चारले. ते पुरे होण्याच्या आतच त्या राक्षसाने फास्टर फेणेची मुटकुळी केली आणि त्या कड्यावरून भिरकवून दिली. अरे बापरे, आता काय होणार पुढे? त्या मुटकुळ्या करून त्याला भिरकवलंय तर बघूया आता फास्टर फेणेचं काय होतंय पुढे उद्याच्या भागात. मात्र तोपर्यंत वाट बघायची आपण. खूप उत्सुकता लागली आहे मला पण आता पुढे काय होतंय ते ऐकायची, वाचायची. तुम्हाला पण वाटतंय ना? मला खरंच असं वाटतंय की अगदी मी पण असंच काहीतरी छान काहीतरी काम करायला पाहिजे आपल्या देशासाठी. तुम्हालाही नक्की तसंच वाटत असणार. बघा, विचार करा, आपल्या देशासाठी नक्की काहीतरी करायचं आहे आपल्याला. उद्या भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत बाय बाय.